अहो 40 वर्ष झाले, काही माल केला तरकारी का डोक्यावर काढायची रस्त्यापर्यंत. आणि पाऊस आला का परत जायचाच पास्तावा आहे, कसं जायचं कसं यायचं, खाली गेल्याशिवाय तर पर्याय नाही. कामाला धंद्याला कशाला खाली जावं लागत, तरकारी आणायला जावं लागत, किराणा आणायला जावं लागत, कशाला खाली जावं लागत. कुणी आजारी पडलं तर फार मरण तरी डॉक्टर वर येत नाही. ही बाई त्या दिवशी पडली, बेशुद्ध झाली, तर डॉक्टर कसा कसा आणला चालवीत आम्ही, आमचंच आम्हाला माहिती. डॉक्टर सुद्धा येत नाही, रस्ता चांगला नाही तुमचा, आम्ही येणार नाही डायरेक्ट सांगतो. असं काय करावा काय बोलावं कोणाला आम्हाला काही कळत नाही, काहीच नाही. आमदाराकडे जाऊन झालं आणि तहसील कार्यालयात गेलो, तहसीलदार काही आमच्यासारखं रस्त्याची काही दखल घेत नाही. आमदार आता आता गेलो, 3 महिने झाले आम्ही जुन्नरला यालपट घालितोय
तहसीलदार आता घेतो तहसीलदार साहेब आलते,
दोनदा तहसीलदार येऊन गेला इथं.
इथं.
त्यांचं म्हणणं काय आलं म्हणजे
तर त्यांचं म्हणणं काय, आता त्यांचं म्हणणं आता काय आम्ही सांगू?
त्यांचं म्हणणं आहे, दोन भावांचा खात्याचा वाद आहे, ते खातं फोडून द्या आणि मग खातं आणि रस्ता हे दोन्ही पण नोंद एका टेबलवर आम्ही करून देतो.
एका टेबल
पण आमचं असं म्हणणं आहे, खात्याचा आणि रस्त्याचा काहीच संबंध नाही आहे. आज 40 वर्ष आम्ही कशासाठी थांबलो? कोणाला साधं साधं गणित आहे. आम्ही जर सात घराने खातं फोडून दिलं आणि आमचाच वाद आहे, जर आज सही झाली तर भविष्यात आम्हाला रस्ता होण्याची काय गॅरंटी कोण देईल? 40 वर्ष जो तो रस्ता होऊ शकला नाही, आमदार करू शकले नाही. वल्लभ शेठ आमदार होते तेव्हा रस्ता झाला नाही, त्यांचा मुलगा आमदार झाला तरी झाला नाही, त्याच्या आधी सोनवणे झाले तेव्हा झाला नाही. असे बरेचसे आमदार होऊन गेलेत, कितीतरी सरपंच होऊन गेलेत. माझ्या लग्नाला सुद्धा 30 एक वर्ष झालेले आहेत. तसा आहे हा रस्ता असाच आहे. आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये 3 वेळा गेलो, जेव्हा जेव्हा आम्ही अपडेट घेतो तेव्हा तेव्हा आम्हाला तेच कारण सांगत आहेत. पण सरपंच पण लक्ष घालीत नाही आतापर्यंत.
सरपंच लक्ष घालत नाही का याच्याकडं? आमचे तलाठी वगैरे
तसं सगळ्यांचं तलाठी पण येऊन गेले, सगळ्यांचं तेच म्हणणं आहे.
तलाठी येऊन गेले तरी त्यांचं काही म्हणणं नाही, ते येत्यात आणि गप्प राहत्यात सगळे.
गप येत्यात, इलेक्शन असली गोड गोड बोलतात, आम्हाला आश्वासनं देतात. 18 शेतकऱ्यांपैकी एक आम्ही एवढी 2 शेतकऱ्यांची घर इकडे.
आणि हा एक तिसरा माणूस आलाय.
आणि आज हे लहान लहान पोरं, आज 4 महिने झाले ती पोरं आम्ही शाळेतून घरी ठेवलेली, वाघाची भीती आहे, रातचं रितचं आम्ही कसं काय करायचं? ही पोरं आज 4 महिने झाले, जसं पाऊस चालू झालाय तसं शाळेत जात नाही, न्यायची कशी काय? त्या पोरीचा बाप इथं नाहीये, ते आजोबा तर आता तुम्ही बघितलं घरामध्ये आजारी ते तिचे आजोबा आहेत, आजी म्हातारी, या मुलीला कोणी शाळेत न्यायचं? पण आमची अशी कोणीच दखल घेत नाही. आता तर आमचा फायनल निर्णय आहे का जुन्नरला जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार आहे.
त्याला विलाज
उठणारच नाही, उद्या जाणार, आम्ही उद्या जाणार आहे,
त्याला आम्ही उठणारच नाही आमचे रस्ता झाल्याशिवाय.
आम्हाला फार आलं,
आम्ही उद्या तहसील कार्यालयात जाणारच आहे.
या रस्त्याला किती लोकांची वैतूक आहे?
आणि इकडं 1800 शेतकऱ्यांची वैतूक आहे. आणि आजपर्यंत आमदार साहेबांचं गाव असल्यामुळं आम्ही या मीडिया बिडिया असे प्रकरण करीत नव्हतो,
हे कोणत्यामुळे काम थांबलेलं आहे?
केलंच नाही.
म्हणजे कोणत्यामुळे काम थांबले वगैरे काय
आम्ही त्यांचा आदर केला. काम थांबवलं तो एक शेतकरी जरा लय असा त्याला खातं फोडून लागत आहे, त्याच्या पैशा पाण्याला लोक घाबरत आहेत. 18 शेतकरी, हा अख्ख्या विटीच धरलेले.
एका शेतकऱ्यापायी अख्ख्या विटे धरले.
अख्ख्यांना एवढ्या लोकांना त्रास.
एका शेतकऱ्यामुळे एवढे गावचे शेतकरी, सरपंच, तंटामुक्ती कुणीच त्या शेतकऱ्याला एकाला दाबती नाही, कारण तोच सगळ्यांना भारी बसवतोय, सगळी त्याला घाबरून राहतात.
अख्ख्या तरी लोक कुठे दखल नाही.
आमचा कोणीच विचार करीत नाही.
परतच्या दिवशी हिवरेच्या आम्हाला पोस्ट हिवरेच्या पंचायतीत
तिथं सुद्धा आमची दखल घेतली गेली नाही. आम्ही तिथं पण गेलो होतो.
काल आमच्या वाडीत लावली ग्रामसभा, भांडणं झाली.
तिथं त्यांनी भांडणं केली.
मग आता करायचं
काल पण आम्हाला शेवटची अपेक्षा होती का काल आमची रस्त्याची नोंद होईल म्हणून ग्रामसभा लावली सरपंचांनी, पण काल सुद्धा झालं नाही. सभा त्यांनी बारगाळवली, भांडणं केली. मी सगळं तुम्हाला देते, माझ्याकडे आम्ही काल पण व्हिडिओ काढून ठेवलेले आहेत, ते पण तुम्हाला देतो. आमदाराचं गाव असल्यामुळे आम्ही आमदाराचा आदर करीत होतो आणि आमदाराचा आधार करायचा. हिवरे बुद्रुक हे आमदाराचं गाव आहे, आपल्या आमदाराची इज्जत जायला नको म्हणून आजपर्यंत मीडिया बिडिया आई भानगड आम्ही केली नाही. पण आता 30-40 वर्ष झाले, आमचे आज सासू सासरे गेले, आता आमची पण वेळ आली. गेल्या वर्षी माझी मुलगी मी अक्षरशः इथून रोडपर्यंत कळा घेत नेलेली आणि सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे, सगळ्या शेतकऱ्यांना ही गोष्ट माहिती आहे. पावसाळ्यात
3 दिवसाची बाळाच्या हातात गळ्यात आम्ही.
माझ्याकडे सगळ्या क्लिप आहेत, मी तुम्हाला ती पण व्हिडिओ देते. आज त्या बाईच्या पोराचं ऑपरेशन झालं, त्याला 4 जणांनी उचलून नेले रोडला आणि तिथून गाडीमध्ये टाके काढायला.
माझ्या मुलाचं पण पायाचा अंगठा
या बाईच्या पोराचं ऑपरेशन झालं, त्याला पुण्याला ठेवले.
पुण्यालाच ठेवलंय त्याला, घर असून सुद्धा त्याला घरी आणता नाही आलं.
आम्हाला पोरांकसा दखल देता येत नाही, एक पोर आमचं इथं नाही.
शासन तर म्हणते पाणंद रस्ते खुले करा.
हा, पानन रस्ते मग कुठं आहे सरकारचे पानन रस्ते? कुठे आहे सरकारचे पानन रस्ते? त्यांनी आमचे हा?
वाटली पाहिजे मुळात. मुळात सरकारलाच लाज वाटली पाहिजे. रहिवासी आहे तिकडं.
आजपर्यंत आम्ही लाज धरली. हिवरे बुद्रुक वल्लभ शेठचं गाव आहे आमदाराचं, तालुक्यात गाजलेला आमदार होता, त्याची आम्ही लाज धरली, पण त्यांना लाज नाही वाटली, हे माझं म्हणणं आहे. आज
तहसीलदारांच्या वरती पत्रव्यवहार कुठे केलंय का?
हा, केलेलं आहे. मंत्रालयापर्यंत त्यांना सगळे ते अर्ज दिलेले आहेत आणि मी स्वतः याच्याकडे गेले होते जिल्हा अधिकाऱ्यांकडे. त्यांनी तहसीलदारांना फोन केला आणि सांगितलं 1 तासामध्ये रिपोर्ट पाठवा मला. तर मी 1 तास वेट केला त्यांचा. 4:30ला मी अपॉइंटमेंट घेतली, मला 4:30ला तहसीलदार हे भेटले जिल्हा अधिकारी. ते बोलले 1 तासामध्ये मी तुम्हाला रिपोर्ट पाठवतो. मग तिथं थांबले मी 1 तास, तर त्यांनी काही रिपोर्ट पाठवले नाही जिल्हा अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी जिल्हा अधिकाऱ्यांना. मग मी शेवटी 7 वाजता जिल्हा अधिकारी कार्यालयातून घरी आले. मला घरी यायला रात्रीचे 11:30 वाजले. मी ह्या रस्त्याने रात्रीचे 11:30 एकटी आली.
त्यांनी निर्णय काही दिलाच नाही का जिल्हा?
नाही दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी फक्त तहसीलदारांना सांगितलं की तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला फोनवर मेसेज करून सांगा व्हॉट्सअपला.
तुम्ही कळवलं त्यांना का अजून झालेलं नाही रस्ता?
नाही सांगितलं त्यांना, कळवलं नाही. ते आता तहसीलदारांनी नाही जर जोखम घेतली तर आम्ही स्वतः जाणार आहे जिल्हाधिकाऱ्याकडे, पण परत जाणार आहे आम्ही, त्याला विलाज नाही आता आमचा.
दुधाची किटली घेऊन त्या बाईचा नवरा तिथं पडला त्या दिवशी. आम्ही काय करायचं आणि कवर कोणाचा विचार करायचा? आज 30-40 वर्ष आम्ही फक्त आमदारांनाच दबून राहिलो का आता आपल्या गावचा आमदार आहे, त्यांची इज्जत जायला नको.
आमदार आहे म्हणून
आमदाराच्या कानावर घातलं का? आमदारांना माहिती का?
लय मिटिंग झाल्या आमदाराच्या इथं. आम्ही बाया गेलोय बंगल्यावर, त्यांनी आम्हाला तेच सांगितलंय.
गेलो ना, अतुल शेटके गेलो.
हा, त्यांनी आम्हाला तेच सांगितलंय का तुमचा खात्याचा वाद मिटवा आणि मग आमच्याकडे या, आम्ही लगेच रस्ता करून देतो.
असं नाही म्हणते का जाऊ दे बाबा, त्यांचा वाद घरात नाही घरात
आमचं एवढंच म्हणणं आहे, खातं फुटत नाही, खात्याचा आणि रस्त्याचा काही संबंध नाहीये. असं कुठं आहे का कोणत्या याच्यामध्ये कायद्यामध्ये असं का आधी खातं मग रस्ता, असं कुठं आहे बा?
कशाला हलवायचं?
कुठं नमूद केलेली ही गोष्ट सरकारने?
12 फुटाचे होणार म्हणून.
मग त्याचं काय? मग हे कसे काय अडवू शकते ते शेतकरी ना?
अडवायचं.
असं जर एखाद्या कायद्यात कुठं नमूद असेल ना का कुठल्या शेतकऱ्याची खात्याची अडचण आहे, तहसीलदारांनी आम्हाला असं दाखवून द्यावा आणि सगळ्या शेतकऱ्यांची खाती फोडून द्यावा, आम्ही देतो आणि मग रस्ता करा.
आता याच्यात सात शेतकरी आहेत असं
याच्यात जवळजवळ 5-6 शेतकरी तसे आहेत. मग का नाही खाती फोडून देते?
ते बाकीच्यांची खाती फोड झालेली नाहीत, त्यांनी रस्ता
त्यांना का नाही असं म्हणते?
दिलाय.
आमचाच आहे.
आम्हीच आहे, सगळेच आहेत, सगळे अशीच आहेत.
कोणाचीच तक्रार नाहीये.
याच्यामध्ये 7-8 शेतकरी जॉईंट खात्याचे आहेत.
विषय आला ना,
मग आम्हालाच काय, आम्हालाच ही दशक का?
काय विषय हा
तुमच्यावर काय अन्याय?
हा, आमच्यावरच अन्याय का?
आमच्यावरच हा, बरोबर आहे, आमच्यावरच अन्याय ना.
बाबा, तुम्ही या रस्ता कसं काय हा?
रस्ता लय भारी.
हो, नीट बोला असं काय.
तुम्ही
जवळजवळ 25 एक वर्ष झाली त्या रस्त्यापासून अशीच गडबड चालली.
बाबा म्हातारे झाले 25 काचे.
आमचं खातं आणि रस्ता, खातं तर काय फुटत नाही आणि खात्याचा काही प्रश्नच येत नाही.
रस्ता तर काय होत नाही.
रस्त्याचा
आणि आम्ही रस्ता झाल्याशिवाय खातं फोडूनच जाणार नाही.
रस्ता झाल्याशिवाय खातं फोडून देऊ शकत नाही.
आज लहान लहान पोरं होती तेव्हापासून म्हातारे झाले.
खातं खातेदार दुसरा आणि खातं फोडून मागवतोय तिसरा, हा कसा काय रिवाज?
हा अन्याय आहे आमच्यावर.
तिसऱ्या संबंध ज्याचे नाव खाते त्यांनीच बोलावं ना, बाकीच्याचा बोलायचा संबंध नाहीये.
पाहू शकता या लाडक्या बहिणी.
हा, सरकारने मला आता तेच बोलायचं होतं, सरकारने आम्हाला लाडक्या बहिणी बनवलं एकनाथ शिंदे आणि तहसीलदारांनी त्याच्या लाडक्या बहिणी नाही, आम्ही त्याला पैशाची गरज असेल काहीतरी त्याला म्हणा, इथून मागचे आलेले सगळे पैसे आम्ही लागले तहसीलदाराला देतो, आमची नोंद घालून दे, कारण तहसीलदार एकाची बाजू असं खाते त्याच्या पैशाशिवाय नाही होऊ शकत अशा गोष्टी.
हा, पण आमचं काम करू, आमची नोंद करून घ्या. आम्हाला हे नक नको अरे यांचं काय आहे का विचार?
अहो, 3 महिने झाले तहसीलला अर्ज दिलेला आम्ही, 28/5 ला अर्ज दिलेला आहे तहसीलला, तरी पण तहसील 3 महिने झाले दर आठवड्याला जातोय त्यांच्याकडे, दर आठवड्याला जाऊन पण प्रत्येक वेळेस ते अशी उडवडीचीच उत्तरं देतोय आम्हाला.
हा
बोलूनच देत नाही आम्हाला तर.
आम्ही त्या दिवशी तहसील कार्यालयामध्ये गेलो,
हा,
म्हणला मला वेळच नाही, मला
वेळच नाही म्हटले आम्हाला मिटिंग आहे. आम्ही बाहेर बाहेरच होतो, एवढ्या बाहेरला बाहेर काढलं तहसीलदारांनी.
एवढ्या बायांना बाहेर काढलं त्यांनी.
महिलांना सन्मान नाही दिला.
नाही,
नाही ना,
नाही नाही, आम्हाला
म्हणूनच आता आम्ही महिला आहेत ना, महिला काय आम्हाला दाखवायचंय आता.
मला काम आहे, मला काम आहे, मला मीटिंग आहे म्हणून म्हणून पार निघून गेला तिथून.
मग खात्याचा आणि खाता रस्ता झाल्यावर आम्ही खातं फोडून देणार, तोपर्यंत नाही.
देणार आम्ही पुढून, आम्हाला मानता पण तोवर नाही देणार आम्हाला.
आणि आजपर्यंत आम्ही सगळ्यांचा आदर केला, सर जेवढे सरपंच निवडून आले त्यांचा केला, त्यांची चव नको जायला. समृद्धी गाव झाले जुन्नर तालुका, मग कुठे आहे आमचा समृद्धी महामार्ग?
काय आहे समृद्धी महामार्ग नाही, काय नाही, कुठला व्यवसाय
चला बघायला आमचा रस्ता.
हा समृद्धी महामार्ग तर एकदम एक नंबरात येईल.
करता येत नाही, काही करता येत नाही.
त्यांना आम्ही म्हणतो ना, या तुम्ही आमच्या संघ चला, मग येते नाही, घाबरत
हं? आणि 18 शेतकऱ्यांना फक्त उन्हाळ्यात इकडे यायचं असते, पावसाळ्यात ते शेतकरी येते नाही.
घाबरत आहेत आमच्या संघ कोणी सुद्धा येत नाही,
शेतकऱ्यांना गरज नाहीये जास्त. ते पाऊस पाणी चालला तर ते त्यांच्या घरांनी 2-2 महिने बसतील.
घराने बसत
वावरात काय त्यांना यायचं राहिलंय, यावाच अशी काही गरज नसती वावरात.
आणि त्यांना आम्ही बोलूच शकत नाही, कारण त्यांनी ऊस लावलंय,
शेतकरी कोणी अडवत नाही आम्हाला.
त्यांच्या त्यांना
त्यांना गरज नाही असं नाही, पण आपल्या या रस्त्यामुळं.
नाही, बाकीच्या शेतकऱ्यांना आपण.
बिचारायला लागून गरजच नाही बोलून उपयोग नाही.
मगाशी तुम्ही पाहिलं का नाही तर कुठली कंडिशन होती आणि त्या टाइमला जर वाटत असतात तर
हा. रात सरीच यावंच लागत.
ही आमची म्हातारी बाई मागं आली संध्याकाळच्या दवाखान्यातून येताना, सरिता मागं सर यांच्या जवळ इथंच वाघ बाजूला बसलाय आणि त्या तिथून आले वाघापासून घरी आले तर त्यांना बोलता येत नव्हतं.
अहो, इथं बसतील आपल्या इथं.
काय करायचं?
मग काय करायचं आम्ही?
आता हे रान आहे, रानची वस्ती, वाघ ही सगळी कठीण होतोय, वाघाच आहे पण रस्ता असल्या माणूस टपा टपा चालत.
असू दे, पण रस्ता असल्या माणूस टप्पन गाडीत बसतो, टप्पन गाडीत बसतो.
रस्ता असला पण पटकन निघून जातो
असा
गाडीवर
ना.
गावात जातो मरण.
जातो.
हा?
गाडी तरी नेता येते का?
कोणला म्हणतो बाबा या म्हणा.
सायकल नेता येत नाही तर गाडी कुठून जाणार?
गेल्या वर्षी कांद्याची आरंग घरी सोडून दिली ना, आता सुद्धा कांद्याची आरंग घरी घरी साडणार आहे पावसामुळे.
पण चढणार आहे ही दोन आर्मी साठी गेलो.
हा, दोन आरणी गेल्या वर्षी सुद्धा सडला ना, आता बी का तर रस्ता नाही.
रस्ता नाही, ट्रॅक्टर घातलं का आम्ही खड्ड होते.
हं? कसं करायचं? दळणवळण कशी करायची? सरकार म्हणतं दळणवळणाचे मार्ग सगळे मोकळे आहेत. हा, शेतकऱ्यांना अडू नका, प्रत्येकाच्या घरापर्यंत
कसे मोकळे?
रस्ता रस्ता तर जेवढी जागा पडायची तेवढी पडलीच
रस्ता आहे, वावर तिथं रस्ता आहे. मग आता कुठे? हा,
तेवढी तर पडली, फक्त वाहून नाही द्यायची.
आहे. फक्त रस्ता होऊ द्यायचा नाही.
साधा मुरम सुद्धा टाकून नाही किती
सगळीकडे रस्ता रस्ता म्हणतात, मग आता हे मधूच कुठून आलं रस्ता? तिथं खातन रस्ता, खातन रस्ता.
मुरम टाकणार त्या गाड्या अडवल्या त्यांनी.
हा,
मुरम टाकणार त्या गाड्या.
मुरमाच्या सुद्धा गाड्या अडवल्या.
भरलेल्या टोल्या खाली केल्यात, आम्ही स्वतः जाऊन बघून आलो.
सरपंचाने भरल्या होत्या.
इकडे ये, गाळात.
सरपंचावर पण दडपण आणतोय, सगळ्यांना दादागिरी करतात.
सगळ्यांना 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 दादागिरी.
तर सगळ्या लोकांच्या सह्या झाल्या, सगळं झाले.
आता लोकांनी झाली, हा हा म्हणल्या कसं
तहसीलदार आपलं टाळा टाळा, आज या उद्या या, आम्ही फॉलोअप घेतोय, आम्ही जुन्नरला जातोय. त्या दिवशी आम्ही मग सगळ्या महिला गेलो, त्यांनी आम्हाला बाहेर काढलं. मला वेळ नाही, टाळलं, मला पुढची मिटिंग निघून गेले लगेच. बाहेर गेलो त्यांच्याशी हसले बिसले, त्यांनाच हातात हात दिला, निघून गेले. मग आम्ही काय समजायचं?
आम्ही समजायचंच काय?
आमच्याकडे पैसा कमी नाही तर सरकारला म्हणा पैसा द्या, मग आम्ही त्यांना देतो. आम्ही पैसा तर देऊ शकत नाही, आम्ही सामान्य रोज कामाला जातोय.
रोज कामाला बी मला जायलाच लागत नाही, कसं जायचं ना?
या गाळातून आम्ही बाया कामाला जातोय.
अहो किराणा आणाय जावंच लागत आहे, भाजी आणाय तरकारी आणाय जावंच लागत आहे, कशाला पण खाली हा रस्ता आहे,
सगळ्याला जावंच लागत आहे.
आता आमचा तर फायनल निर्णय, आम्ही एवढ्या 7 घराच्या महिला, साती महिला जाऊन तिथं आत्मदहन करणार आहे तहसीलदार कार्यालयामध्ये बसून.
रस्त्याने जावंच लागत. उद्याच जाणार.
हा, आम्ही तिथं जाणार आहे.
हलणारच नाही आम्ही तिथून.
त्यांनी आम्हाला लवकर निर्णय द्यावा.
जेव्हा सरकार आम्हाला काही नाही देईल तेव्हा आम्ही तिथून उठू, तसं उठत नाही.
हा,
मग आम्हाला कोणी खाल्लं.
असं रोज मरण्यापेक्षा या रस्त्याने जा, रोज रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा तिथे एकदाच मरतो ना.
मेलेलं परवडतं. हो.
रोज जर थोडं थोडं मरून काहीच उपयोग नाही ना रस्त्याने.